भान ठेवून, तारतम्य ठेवून वागलं पाहिजे. धन्यवाद.
लातूरच्या राजकारणात काल जणू वादळच आलं. विधिमंडळात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे रम्मी खेळताना दिसल्यानंतर गोंधळ उडालाच, पण त्याचे पडसाद लातूरमध्ये वेगळ्याच पद्धतीनं उमटले. छावा संघटनेचे कार्यकर्ते संतापले आणि चक्क राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या समोरच पत्ते उधळले. राजकारणात असं थेट चालत नाही. आणि मग काय, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण थेट हाताला हात घालायला उतरले. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना त्यांनी चांगलाच हिसका दाखवला, पण तेवढ्यावरच गोष्ट थांबली नाही. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि विरोधकांनी सगळं आकाश डोक्यावर घेतलं. सरकारवर, पक्षावर आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसवर टीकेची झोड उठली. पक्षात खळबळ उडाली आणि आता डॅमेज कंट्रोल मोडमध्ये राष्ट्रवादी आली आहे. सकाळी सूरज चव्हाण यांनी एक व्हिडिओ टाकून माफी मागितली. काल जे झालं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मी लवकरच विजय घाडगे पाटलांची भेट घेऊन गैरसमज दूर करणार आहे.
मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि लवकरच या प्रकरणाबद्दलचे बद्दल या प्रकरणाबद्दल मी विजय घाडगे पाटलाची भेट घेऊन त्यांच्या मनामध्ये जे गैरसमज निर्माण झाले ते लवकरच मी दूर करेन.
माफीनाम्यानंतरही वातावरण शांत झालं नाही. लातूरमध्ये जे झालं त्याचे धाराशिवमध्येही पडसाद उमटण्याची शक्यता आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून सूरज चव्हाण यांना सुनील तटकरे यांच्या दौऱ्यातूनच वगळण्यात आलंय. पण खरी हायलाईट बातमी म्हणजे अजितदादांचा रोल. कालच्या राड्यानंतर अजित पवार यांनी स्वतः सूरज चव्हाण यांना तडकाफडकी मुंबईला बोलवून घेतलं. हो, अगदी तसंच, सूरज लगेच मुंबईला ये. आता हे बोलावणं म्हणजे फक्त समज देणार की थेट कारवाई करणार याकडे सगळ्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. दरम्यान सूरज चव्हाण म्हणतात, माझं बोट फ्रॅक्चर झालंय, मी लातूरमध्येच थांबून उपचार घेतोय. पण सूत्र सांगतात की अजितदादा कमालीचे चिडलेत आणि त्यात भर म्हणजे विवेकानंद पोलीस ठाण्यात सूरज चव्हाण आणि इतर दहा जणांवर गुन्हा दाखल झालाय. पोलीस पथकं आता सूरज चव्हाण यांच्या शोधात निघाली आहेत आणि सगळं राज्य पाहतंय की आता पुढचं पाऊल काय, कारण या मारहाण प्रकरणानंतर विरोधकांच्या हातात आयतं कोलीत सापडलंय. सूरज चव्हाण यांचा राजीनामा घ्या, त्यांना अटक करा अशी मागणी होतीये. तसंच अजित पवार यांना देखील याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा दिला जातोय. एक रम्मीचा व्हिडिओ, एक राजकीय संताप, एक मारहाण आणि एक मोठा तडकाफडकी मुंबई कॉल. सध्या लातूरपासून मुंबईपर्यंत सगळीकडे एकच चर्चा. सूरज चव्हाण आणि अजित पवार यांची भेट काय वळण घेणार याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये अवश्य व्यक्त करा. Bureau report, Maharashtra news twenty four.